आयपीएल लिलावात या ऑलराऊंडर्सवर लागू शकते कोट्यवधींची बोली. तर ते कोणते allrounder आहेत? तर मित्रांनो, 24 आणि 25 नोव्हेंबरला मेगा ऑक्शन होणार आहे. यामध्ये यावर्षी खूप मोठे ऑलराऊंडर्स आहेत. तर कोणत्या ऑलराऊंडर्सवर जास्त बोली लागू शकते हे आपण पाहूया. तर ग्लेन मॅक्सवेल. गेल्या हंगामात रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून खेळणाऱ्या ग्लेन मॅक्सवेलला रिलीज करण्यात आलं. या हंगामात त्याच्यावर मोठी बोली लागू शकते. नंतर आहे वॉशिंग्टन सुंदर. वॉशिंग्टन सुंदर गेल्या हंगामात सनरायझर्स हैदराबादकडून खेळताना दिसून आला होता. आगामी हंगामापूर्वी त्याला रिलीज करण्यात आला आहे. फिरकी गोलंदाजी आणि फलंदाजीसाठी प्रसिद्ध असलेला सुंदरवर मोठी बोली लागू शकते. नंतर सॅम करल. सॅम करलला देखील रिलीज करण्यात आलेलं आहे. आगामी हंगामात त्याच्यावरही मोठी बोली लागू शकते. तर मार्कस स्टॉयनिस. गेल्या हंगामात लखनौकडून खेळणाऱ्या स्टॉयनिसला रिलीज करण्यात आला आहे. तुफान फटकेबाजी आणि वेगवान गोलंदाजीसाठी प्रसिद्ध असलेल्या या खेळाडूवर मोठी बोली लागू शकते. नंतर मार्को जॅन्सन. वेगवान गोलंदाजी आणि मोठे शॉट्स खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या मार्को यान्सनवरही मेगा ऑक्शनमध्ये मोठी बोली लागू शकते. नंतर लियाम लिव्हिंगस्टोन. लिव्हिंगस्टोन देखील आपल्या तुफानी फटकेबाजीसाठी ओळखला जातो. त्यामुळे फ्रँचायझी या खेळाडूंना संघात घेण्यासाठी पैशाचा पाऊस पाडू शकतात. तर या ऑलराऊंडर्सवर खूप मोठी बोली लागू शकते. तर या ऑलराऊंडर्सपैकी कोणता खेळाडू महागडा ठरेल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती.